अण्णासाहेब पाटील महामंडळाचा व्याज परतावा रखडला. राज्यभरातील लाभार्थ्यांच्या वाढत्या तक्रारी, नवउद्योजकांपुढे आर्थिक अडचणींचा डोंगर. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत दिला जाणारा व्याज परतावा रखडला असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. परिणामी या महामंडळाच्या वेगवेगळ्या योजनेअंतर्गत कर्ज घेतलेल्या नवउद्योजकांपुढे आर्थिक अडचणी वाढू लागलेल्या आहेत. या महामंडळामार्फत वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना आणि गट प्रकल्प कर्ज योजना राबविल्या जातात. राज्यातील जवळपास सव्वा लाख तरुणांनी या योजनांचा लाभ घेऊन नवनवीन उद्योग सुरू केले आहेत. या योजनेच्या लाभार्थ्यांनी निर्धारित वेळेत कर्जाचा हप्ता आणि व्याज भरल्यानंतर त्यांनी भरलेल्या व्याजाचा परतावा राज्य शासनामार्फत दिला जातो. मात्र मागील सात ते आठ महिन्यांपासून या योजनेच्या लाभार्थ्यांनी कर्जाचे आणि व्याजाचे हप्ते निर्धारित वेळेत भरून सुद्धा अनेक लाभार्थ्यांना व्याजाचा परतावा मिळत नसल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. काही लाभार्थ्यांचे तर व्याज परताव्याचे सात ते आठ हप्ते थकल्याचेही तक्रारी आहेत. दिरंगाईबाबत माहिती घेतली असता या महामंडळाच्या लाभार्थी संख्येच्या किंवा व्याप्तीच्या तुलनेमध्ये महामंडळाकडे पुरेशी कर्मचारी संख्या नाही. त्यामुळे एका एका प्रकरणाचा निपटारा करायला महामंडळाला कार्यालयाअंतर्गत दिरंगाई होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.